इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या.
मुंबईच्या राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis लवकरच मंत्रिमंडळात मोठा सर्जिकल स्ट्राईक करणार अशी चर्चा आहे. महायुती सरकारमध्ये वादग्रस्त ठरलेल्या 8 मंत्र्यांना नारळ देण्याची तयारी सुरू झाली असल्याचं बोललं जातंय. ही घडामोड केवळ मंत्र्यांचा राजीनामा नाही, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपचा मास्टर स्ट्रोक असल्याचं मानलं जातंय. भाजपचे 2, शिंदे गटाचे 4 आणि अजित पवार गटाचे 2 मंत्री यांना थेट पॅकअप करण्याचे संकेत आहेत. त्यांच्या जागी नव्या स्वच्छ प्रतिमा असलेल्या आणि मतदारांमध्ये लोकप्रिय चेहऱ्यांना दिली जाणार आहे असं समजतंय. काही इतर पक्षातील दिग्गजांना भाजपमध्ये आणून थेट मंत्रिपद देण्याचा खेळही रंगू शकतो. शिंदे गटात सर्वाधिक बळी जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat, भरत गोगावले, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि गृहराज्य मंत्री योगेश कदम या नावांभोवती नारळ फिरत असल्याचं सांगितलं जातंय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर आधीच झालाय. आता manikrao kokate आणि नरहरी झिरवळ यांच्यावरही मंत्रिपद गमावण्याची टांगती तलवार आहे. पवार गटात यामुळे नाराजीचा सूर वाढण्याची शक्यता आहे. मत्स्य विकास मंत्री नितेश राणे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे या दोघांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांच्या मंत्रिपदावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गिरीश महाजन यांनाही पक्षाच्या गरजेनुसार मंत्रिमंडळाबाहेर राहण्यास सांगितलं जाऊ शकतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना थेट मंत्रिपद मिळू शकतं आणि त्यांच्या जागी सुधीर मुनगंटीवार यांना अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. भाजपमध्ये नाराज असलेल्यांना पुन्हा गोंजारण्याचा हा डाव असल्याचं काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भाजप नेतृत्वानं महाविकास सरकारचं डॅमेज कंट्रोल करण्याचा विडा उचललाय. आगामी निवडणुकांसाठी प्रतिमा शुद्धीकरण आणि राजकीय गणितं जमावण्यासाठी हे फेरबदल अत्यंत निर्णायक ठरू शकतात. पुढच्या काही दिवसात राजकीय पटावरील अनेक मोहरे हलणार आहेत. कोण खेळात टिकणार आणि कोण बाहेर जाणार हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.